सांगितलं की शासनाच्या योजना सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा मेडिटर म्हणून, समन्वयक म्हणून सगळ्या रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. शासनाच्या चांगल्या चांगल्या योजना आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्री सहायता सारखी योजना आहे की गरीब रुग्णांना आपण मोफत औषध उपचार देण्याचं काम सुद्धा सरकार करतं. पण या गरीब रुग्णांना या योजना मिळतात का नाही या बाबतीत सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून गावगाड्यात आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा ह्या योजना मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपण खिशाला बिल्ला लावला म्हणजे आपण शेतकरी प्रश्नावर भांडत असताना सुद्धा सरकारच्या योजना इथं त्या सर्वसामान्यांना मिळवून देण्याचा देण्याचं काम हे सुद्धा आपलं असलं पाहिजे. त्याच पद्धतीनं आता सांगितलं की घरकुलाची योजना ही खूप चांगल्या पद्धतीचा प्रश्न आहे की दीड लाखात पावणे दोन लाखात घरकुल काय सर्वसामान्य कुटुंबाचं होत नाही आणि अडीच ते तीन लाख रुपये शहरातल्या घरकुलाला दिले जातात. आपण आता अशा पद्धतीने सुद्धा भांडायला शिकलं पाहिजे की घरकुलाची जी योजना आहे त्या योजनेच्या उद्दिष्टांमध्ये, अनुदानामध्ये जास्तीत जास्त भर करून ते कमीत कमी तीन लाख रुपये तरी एका घरकुलासाठी सरकारने दिले पाहिजे. म्हणजे स्वगुंतवणूक कमीत कमी त्या शेतकऱ्याची किंवा त्या घरकुलाची जे कोण योजनेचा लाभार्थी आहे त्याची कमीत कमी असली पाहिजे. त्यासाठी सुद्धा तोही प्रस्ताव आपण शासन दरबारी मांडणार आहोत आणि सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली त्यालाही आपण कुठेतरी वाचा फोडूया. आज पहिला वर्ग.